हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा आहे संध्याकाळचा, म्हणजे night Routine तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर माझ्या नंदेची मुलगी आली आहे, तर त्याचंच म्हणजे परवाच आल्या आहेत त्या, पण दोन दिवस काय कामाच्या गडबडीत आणि थोडंसं गावाकडं पण गेलते, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे बनवण्यात आलं नाही. तर इथं माझा स्वयंपाक बनवायचा चालला होता संध्याकाळचा. आणि संध्याकाळी ना aamras म्हणजे आंब्याचा सीझन चालू झाला आहे आता. तर फर्स्ट टाईम नाही आहे हा, चार पाच वेळेस झाले आंबे चा रस बनवते मी, म्हणजे आता ही पा पाचवी सहावी बार वेळेस आहे. आणि आज स्पेशली भाची होती माझी, तर त्याच्यामुळे म्हटलं चला aamras. आणि मुलांचं पण म्हणजे आमच्या घरात असं आहे ना, कंटिन्यू खूप आंबे आवडतात आणि रस स्पेशली खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे सारखं रस आणि बनवत असते मी. तर इथं बघा दोन दोघं शा शाश्वती आणि शिव हे अजिबात तिला सोडवत नव सोडत नव्हते, सारखे त्यांच्यासोबत खेळायचं किंवा त्यांच्यासोबतच बसायचं असं त्यांचं चालू होतं. शाश्वती तर खूप चिटकती त्यांना. तर असो. आणि माझ्या इथं चपात्या वगैरे बनवून झाल्या आणि पीठ वगैरे त्यांनी भज्याचं बनवलं, रस मी आधीच बनवून ठेवला होता. तर त्या म्हटल्या की मी करते मामी भजे आणि कुरडया पापड मी काढते. तर मी म्हटलं हो ठीक आहे. तर चपात्या वगैरे बनवून झाल्या माझ्या आणि मग नंतर लगेच मी तोपर्यंत थोडेसे भांडे होते तर ते घेतले घासून घ्यायला. आणि नंतर म्हटलं मग जेवलेले कसे थोडेच राहतील, त्याच्यामुळे म्हटलं चला मग त्यांचं होऊस्तवर मी भांडे वगैरे घासून घेते स्वयंपाकाचे, चहा पाण्याचे वगैरे. तर ते झालं. त्याच्यानंतर जेवणं वगैरे पण करायचे आणि राहिलेले भांडे मग आणि किचन पण घासायचं होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की मला सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू आपण. तर इथं त्या मस्त असे भजे बनवत होत्या आणि खूप टेस्टला पण खूप छान झाले होते भजे, सगळ्यांनाच आवडले. तर चला मग मी आता पटपट इथं ना भांडे वगैरे घासून घेते.
आणि त्यांची आता बारावीची परीक्षा झाली, तर सी ई टीचे पण एक्झाम झाले आणि खूप कसं वर्षभर अभ्यासाने सी ई टीचा पण आणि बारावीचा पण कसं थोडंसं लोड असतो, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं या मग इकडं गावाकडे थोडंसं रिलॅक्स होय होण्यासाठी, पुन्हा परत नंतर मग पुढं कसलं इंजिनिअरिंगचं वगैरे ॲडमिशन दुसरं काही फील्डमध्ये आपल्याला जायचं असेल तर ते पण करायचं असतं. त्याच्यामुळे मग थोडंसं म्हटलं अभ्यासापासून ब्रेक, त्याच्यामुळे मग त्यांना इकडं बोलून घेतलं मी, या म्हटलं. तर त्याच्यामुळे त्या आल्यात. त्या राहायला पुण्याला आहेत, पण आता सध्या मग सुट्टी पण होती आणि एक्झाम पण झाले होते, तर मग आल्यात त्या. आणि शाश्वतीला खूप लळा आहे त्यांचा, तर दोघींचं मस्त जमतं, शाश्वतीचं आणि त्यांचं शिवचं पण जमतं, पण शिव थोडंसं लई कुणाला असं जुळून घेत नाही. तर स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे माझा, फक्त भजीच राहिले बनवायचे, तर त्या बनवत होत्या. आणि देवाला निवद वगैरे काय दाखवणार नाही आज, तर पहिल्या वेळेस दाखवला होता पण आत्ता काय दाखवायचा पण नाही आहे, त्याच्यामुळे देवाचा निवद वगैरे दाखवायचं काही नाही आहे. तर शिवला म्हटलं तोपर्यंत मी भांडे घासते, तोपर्यंत आहे ना तू जेवायला घेऊन जा पुढं. तर त्यांनी टोपलं वगैरे ताटं वगैरे सगळं घेऊन गेला, ग्लास तांब्या पाणी वगैरे भरून. तर तोपर्यंत इथं मी भांडे घे घासायला घेतले आणि थोडेसेच होते जेवलेले ते भांडे, तर म्हटलं पटकन घासून घेता येईल. आणि त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे करून मला पापड बनवायचे आहे उद्या, तर ते पापडाचं पीठ पण मळायचे, तर ते पण करायचं आहे. म्हणून म्हटलं आधी पटकन भांडे घेऊन घासून घ्यावा, थोडं नंतर थोडेसेच राहते तर ते पण मग थोडे पटकन होऊन जाते. तर तोपर्यंत त्यांचं होतं आहे, तोपर्यंत म्हटलं भांडे पण होऊन जाते माझे. तर चला मग आता. आणि दोघींच्या मस्त गप्पा चालू आहे, कारण मी पण कंटिन्यू एकटीच असते घरात आणि मुलं काय शिव काय एवढा त्याला गप्पाचा नाद नाही आहे. तर मग असं कोणी जोडीला जर असलं ना आपल्या, तर मग बोलू चालू लागायला आणि काम पण पटपट होतं होतं आणि मन पण रमतं तेवढंच. तर असं बाकी तर झालं आहे ऑलमोस्ट इथं त्यांचं सगळं आणि माझे पण भांडे झालेत. तर आता पटकन आम्ही जेवायला घेतो. आणि दिदूंचा स्वभाव आमच्या खूप छान आहे, मस्त आहे, रागीट नाही काय नाही, एकदम फ्री असा स्वभाव आहे त्यांचा, शांत पण आहेत खूप. तर त्याच्यानंतर मग लगेच मी आवरून घेते आता पटपट आणि जेवायला पण बसायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता खूप दिवस झाले मी व्हिडिओ टाकला नाही, कारण खूप म्हणजे तब्येत थोडीशी बरी नव्हती माझी, मला मानेचा प्रॉब्लेम होता, सारखं मोबाईल हाताळून मला हा प्रॉब्लेम जाणवतो आहे, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ टाकला नव्हता. तर आत्ता हा थोडासा का होईना तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते मी. आणि आज पापड पण केले मी, त्याच्यामुळे तर पापडाचं वगैरे काही व्हिडिओ बनवला नाही, नंतर कधीतरी पुन्हा ज्यावेळेस करत त्यावेळेस बनवून. तर इथं आम्ही जेवायला घेतलं सगळ्यांनी आणि मस्त इथं जेवण एन्जॉय करत होतो. कसं कोणी आलं ना घरात खूप छान वाटतं. एकट्या माणसाला दररोज राहून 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 थोडंसं बोर होतं माणूस. असं कुणी एक जरी तिसरं माणूस आलं ना तर खूप मस्त वाटतं. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि मस्त सगळ्यांना खूप स्वयंपाक मस्त आवडला होता, तर सगळ्यांनी मस्त जेवण केलं. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि खूप खूप आंबे खा, कारण आता आंब्याचा सीझन आहे. तर एवढ्याच सीझनमध्ये असतात आंबे, परत काही नसतात. तर चला मग बाय.